नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि तुम्ही इथे पाहू शकता आज आपण बनवतो आहे मुरंबा. तर इथे मी गुळाचा बनवलेला आहे, त्यामुळे याला आपण गुळांबासुद्धा म्हणू शकतो. तर मंडळी, गुळांबा बनवत असताना कैरी कोणती निवडायची, त्याचसोबत तो वर्षभर टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे हे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि नेहमीप्रमाणे तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी तुम्ही आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे बाजारातून कच्ची कैरी आणलेली आहे. तर मंडळी, ही कैरी कोणती आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता या आणलेल्या कैऱ्या मी 7 ते 8 तास पाण्यामध्ये अशाच ठेवून दिल्या होत्या. आपण कमीत कमी अर्धा तास जरी पाण्यात ठेवली तरीसुद्धा चालेल, पण आपण भरपूर वेळ जर का पाण्यात ठेवली तर ती एकदम घट्ट होते. आणि ही कैरी पाण्यात ठेवत असताना त्याचे जे देठ आहे ते पूर्ण पाण्यात बुडले गेले पाहिजेत याची काळजी घ्यायची, कारण यामध्ये जर का जास्तीचा चीक असेल तर तो निघून जातो. कैरी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि यानंतर आपण एका सुक्या कपड्यावरती काढून सर्व कैरी कोरडी करून घ्यायची आहे. इथे आपण पूर्णपणे वर्षभरासाठी टिकेल असा मुरंबा बघतो आहे. त्यामुळे इथे जी आपण गोष्ट घेणार आहे किंवा ज्या वस्तू घेणार आहे त्याला पाण्याचा अंश अजिबात राहायला नको याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यामुळे या कैऱ्या मी स्वच्छ पुसून घेतल्या आणि एक 10 ते 15 मिनिट अशाच मी फॅनखाली ठेवल्या होत्या की ज्यामुळे यावरती जर का थोडंसं जरी मॉइश्चर राहिले असेल तर ते निघून जाईल. आता यानंतर याचे जे देठ आहेत ते आपण अलगद असे काढून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये जर का थोडा जरी चीक असेल तरीसुद्धा कैरीची चव बिघडू शकते. आणि यानंतर प्रत्येक कैरीची आपण साल काढून घेणार आहे. इथे कैरीची साल काढून झालेली आहे. आता आपण या किसणीच्या मदतीने किसून घेणार आहोत. तर त्यासाठी मीडियम साईजची जी किसणी असते ती आपण वापरलेली आहे. आणि इथे जेव्हा आपण कैरी किसत असतो तेव्हा अगदी बारीक त्याचा चुरा करायचा नाही, तर आपल्याला मीडियम असे किस काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर त्यासाठी आपण कैरी आहे ते अशी आडवी पकडलेली आहे आणि पूर्ण आपण याला सरकवून घेतोय की ज्यामुळे आपल्याला लांबट एकसारखे आणि मीडियम साईजचा असा आपल्याला किस तयार होईल. इथे तुम्ही पाहू शकता की किती मस्त असा लांब लांब असा किस पडलेला आहे आणि याची जाडीसुद्धा जास्त पातळ किंवा जाडसर नाही. तर अशा प्रकारे आपण चारही कैऱ्या आहेत त्या व्यवस्थित किसून घ्यायच्या आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता की मी प्रत्येक कैरी किसून घेतलेली आहे आणि आपल्याला जसा हवा आहे तसा बारीक मोठा असा किस आपण पाडून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता की एकसारखा मोठा किंवा एकसारखा लहान असा नाही, कारण आपण जर का लहान पाडला तर एकदम त्याचा गीर होऊन जाईल आणि एकदम जर का मोठा किस पाडला तर एकजीव असा शिजून येणार नाही. त्यामुळे आपण अशा प्रकारे किस पाडून घ्यायचा आहे. तर इथे आता किस पाडून झालेला आहे. आता आपण मुरंबा शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी स्टीलची कढई वापरलेली आहे. आता मुरंबा करत असताना कोणत्याही धातूची कढई म्हणजे आपण हिंडालियम किंवा तांबे किंवा जर्मनची जी भांडी असतात ती वापरायची नाहीत. इथे आपण स्टीलचीच भांडी वापरायची आहेत. तर इथे मी स्टीलची कढई घेतलेली आहे आणि कढई थोडी जाडबुडाची आहे की ज्यामुळे खाली मुरंबा करपणार नाही, म्हणजे लागणार नाही. आता यानंतर आपण 2 चमचा तूप घातलेला आहे. तूप जेव्हा आपण मुरांब्यामध्ये घालतो तेव्हा मुरांब्याला मस्त अशी शाईन येते, एकदम चकाकी येते. आणि यानंतर तूप वितळल्यानंतर आपण इथे 3 लवंगा आणि 2 छोटे दालचिनीचे तुकडे पण घातलेले आहेत. यामुळे आपल्या मुरांब्याला मस्त असा सुगंध वास तरी येतोच, त्याचसोबत वर्षभर टिकण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होते.
दालचिनी आणि लवंग घातल्यानंतर यामध्ये आपण जो तयार केलेला किस आहे तो सगळा यामध्ये घालायचा आहे आणि 2 मिनिट मीडियम फ्लेमवरती आपण सतत हलवत यातील जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे आपण घालवून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता 2-3 मिनिटांमध्ये कैरीचा किस आहे तो कोरडा पडलेला आहे. आता यानंतर आपण यामध्ये घालतो आहे गूळ. तर मंडळी, गुळाचं प्रमाण हे आपण किलोला किलो असं सुद्धा ठेवू शकतो. इथे मी 1 किलो कैरी घेतली होती, तर यासाठी मी 0.75 किलो असा गूळ घातलेला आहे. कधी कधी काय होतं, कैरी जर का कमी गोड असेल तर भरपूर प्रमाणामध्ये जर का आपण गूळ घातला तर फक्त ते गोडच होऊन जातं. त्यामुळे आंबट गोडपणा असा मेंटेन राहण्यासाठी आपण थोडासा गूळ कमी घालायचा आहे. आणि जर का कैरी जास्त आंबट असेल तर किलोला किलो आपण असा गूळ घालू शकतो. इथे तुम्ही पाहू शकता की मी 1 किलो कैरीला 0.75 किलो असा गूळ घातलेला आहे. आता हा गूळ घातल्यानंतर आपण गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि गूळ पूर्णपणे एकजीव करायचा आहे. गूळ पटकन कैरीमध्ये वितळावा यासाठी त्याला असा बारीक बारीक आपण करून घ्यायचा आहे. विळीवर जरी बारीक करून घेतला तरी चालेल. आता इथे 2-3 मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता, आणि गूळ आपला पूर्णपणे वितळला आहे. तर मंडळी, इथून पुढे आपल्याला साधारण एक 10 ते 15 मिनिट आपला gulamba तयार होण्यासाठी जाणार आहे. पण त्याआधी आपण सतत अधूनमधून हलवायचं आहे की ज्यामुळे gulamba खाली लागणार नाही.
इथे तुम्ही पाहू शकता की gulamba शिजायला घातल्यापासून एक 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि gulamba असा मिळून यायला लागलेला आहे. अधूनमधून आपण कैरी शिजलेली आहे की नाही हे सुद्धा पाहायचं आहे, कारण जर का जास्त शिजली तर एकदम गीर होऊन जाईल आणि आपल्याला दाणेदार असा gulamba भेटणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपण अगदी मीडियम साईजची असा कैरीचा किस पाडलेला आहे, त्यामुळे आपला gulamba आहे तो पटकन तयार झालेला आहे. त्याचऐवजी जर का आपण जाडसर पाडला असता तर आपल्याला भरपूर वेळसुद्धा गेला असता आणि गूळसुद्धा कडक झाला असता. त्यामुळे अशा प्रकारे आपण मीडियम साईजचा असा कैरीचा किस नेहमी पाडायचा आहे की ज्यामुळे आपला gulamba छान होईल. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता की मी अगदी चिमटभर यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. इथे एक लक्षात ठेवायचं की प्रत्येक गोड पदार्थामध्ये अगदी किंचित म्हणजे चिमटभर जरी मीठ टाकलं तरीसुद्धा त्या पदार्थाची चव आणखीन वाढते. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता की आपला gulamba तयार झालेला आहे. यापेक्षा जर का दाटसर केला तर थंड झाल्यानंतर आणखीन तो जास्त दाट होऊन जातो. त्यामुळे अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे की ज्यामुळे थंड झाल्यानंतरसुद्धा आपल्याला जसा हवा आहे तसा एकदम मऊसूत असा gulamba टिकून राहतो. आता हा तयार झालेला gulamba पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि यानंतर असा काचेच्या भरणीमध्ये आपण बंद करून ठेवायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मी अशा प्रकारे काचेच्या भरणीमध्ये असा भरून ठेवलेला आहे. आता ही भरणी तुम्ही फ्रीजमध्ये अशीच ठेवून देऊ शकता. पूर्णपणे वर्षभर आपला gulamba छान असा टिकून राहील किंवा तुम्ही अशीच जरी बाहेर रूम टेम्परेचरवरती जरी भरणी ठेवली तरी आपला gulamba जो आहे ते 7 ते 8 महिने छान असा टिकून राहतो. तर मंडळी इथे तयार झालेली आहे आपली गुळांब्याची रेसिपी. आता हा तयार झालेला gulamba आपण चपाती, ब्रेड यासोबत नक्की खाऊ शकतो. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास धन्यवाद. चला तर मग मंडळी आता भेटूया अशाच आणखीन एक छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.